श्री श्री रविशंकर स्कूलच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थेचे अध्यक्ष, सर्वेसर्वा, आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी कोळगे साहेब, आदरणीय सौ कोळगे वहिनी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे स्नेही मित्र डॉक्टर मधुसूदन मालपानीजी, या स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ कुलकर्णी मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर, या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व श्री श्री रविशंकर स्कूलचे सर्व स्टाफ मेंबर्स, विद्यार्थी मित्र, पालक बंधू भगिनी, खरं तर आज या कार्यक्रमाला उपस्थित राहताना संस्थेची प्रगती बघून मला मनापासून आनंद होत आहे, कारण कोळगे साहेबांचा संपर्क बऱ्याच वर्षापासून माझा आहे आणि शाळेच्या सुरुवातीपासूनच म्हणायला हरकत नाही, तर बऱ्यापैकी माहिती स्कूलबद्दलची नेहमीच ऐकण्यात येते, पाहण्यात येते आणि या शाळेची प्रगती बघत असताना या पूर्ण स्टाफ मेंबरचा आणि कोळगे साहेबांच्या टीमचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन या निमित्तानं करतो. आपण आज शिक्षणाबद्दल विचार करत असताना खरं तर शिक्षण ही समाजाची मूलभूत गरज आहे म्हणलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही आणि पुढची पिढी घडवण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून, शाळांच्या माध्यमातून होत असतं. आईवडिलानंतर जर विद्यार्थ्यावर संस्कार करणारी पुढली जर कुठली संस्था असेल तर ती शिक्षण संस्था असते आणि शिक्षण संस्थावर एक पिढी घडवण्याचं मोठी जबाबदारीचं काम या निमित्तानं समाजाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे आणि ही संस्था त्यांचं काम अतिशय चोखपणे पार पाडताना दिसते, याचा मनस्वी आनंद होतो. ज्या पद्धतीनं आलेख आता संस्थेच्या प्रगतीचा मुख्याध्यापिका मॅडम कुलकर्णी मॅडमनी सादर केला, तो नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यासाठी सगळ्या स्टाफ मेंबरचं मी परत एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन या निमित्तानं करतो. विद्यार्थी म्हणून या संस्थेमध्ये शिक्षण घेत असताना पुढच्या आयुष्याची वाटचाल कुण्या दिशेनं झाली पाहिजे. विद्यार्थी घडवताना जर शिक्षकांनी त्यामध्ये जर जीव ओतून काम केलं तर नक्कीच या शाळेत शिकणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. पालक म्हणून या सगळ्याकडे बघत असताना आज बरीच पालक मंडळी इथं उपस्थित आहे. पालक म्हणून आपण बघत असताना पालकांनी सुद्धा शिक्षण संस्थेच्या वाटचालीमध्ये आपलं योगदान आपापल्या परीनं देणं गरजेचं आहे. आजकाल आपण बघतो की बरीच पालक मंडळी वारंवार इंटरफेअर करत असताना दिसत असते संस्थेच्या कामामध्ये, हे झालं नाही, ते झालं नाही. पण तो नक्की हक्क आहे तुमचा पालक म्हणून, पण संस्थेचं सुद्धा एक व्हिजन असतं आणि त्या व्हिजनला सपोर्ट करणं पालक म्हणून आपली जबाबदारी असते. ही सुद्धा बाब पालकांनी ओळखणं गरजेचं आहे. विद्यार्थी म्हणून संस्थेमध्ये घडत असताना समाजाला फक्त डॉक्टर इंजिनियर्सची गरज नसते. आज आपण समाजामध्ये काय करायचं म्हणलं तर प्रत्येक पालकाचं एक ध्येय असतं, डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं. पण त्यापूर्वी सुद्धा एक समाजाची सगळ्यात महत्त्वाची गरज अशी आहे की तो विद्यार्थी चांगला माणूस घडला पाहिजे आणि चांगला माणूस जर घडवता आला तर तो आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही नक्की समाजासाठी चांगलं करेल. प्रत्येका घटकाची समाजाला गरज आहे. फक्त डॉक्टर इंजिनियर्सनी समाज घडणार नाही, समाज चालणार नाही, तर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक घटकाची समाजाला गरज असते आणि आपापल्या परीनं प्रत्येक व्यक्ती समाजासाठी योगदान देत असतो आणि ह्या योगदानातूनच उज्ज्वल देश, उज्ज्वल भवितव्य देशाचं घडत असतं आणि ते निर्माण करण्यासाठी शिक्षण संस्था काम करत असताना बघून मनस्वी आनंद होतो. लातूर शिक्षणाचं हब म्हणून आज आपल्याला ओळख आहे लातूरची आणि त्या परंपरेला साजसं असं काम या शाळेकडून होताना पाहून खरंच आनंद होतो. सर आत्ताच सांगत होते मला की 4 स्टाफपासून त्यांनी म्हणजे ही संस्था चालू केली होती. आज जवळपास 240 लोकांचा स्टाफ त्यांच्याकडे आहे आणि खरंच ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे. इतकं चांगलं म्हणजे वाटचाल बघून त्याचा आनंद एक नागरिक म्हणून, एक लातूर लोकसभेचा म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून मला नक्कीच या गोष्टीचा आनंद होतो, अभिमान वाटतो. कुठेही जेव्हा लातूर सोडून बाहेर जातो तेव्हा लातूरबद्दल ज्या पद्धतीनं, ज्या आदरानं इतर ठिकाणी शिक्षण संस्थाबद्दल ज्या आदरानं बोललं जातं ते ऐकून मन भरून येत असतं आणि नक्कीच त्या परंपरेला साजेसं काम ह्या सगळ्या मंडळींनी लातूरसाठी केलेलं आहे. आणि या लातूर शिक्षण पॅटर्नचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा डेव्हलप झालेलो आहोत. जेव्हा 1984-86 या दरम्यान 10वी ते 12वी आमचं एज्युकेशन झालं, त्या काळामध्ये नुकत्याच शाहू पॅटर्न उदयास येत होता. दयानंद कॉलेजची वाटचाल चांगल्या पद्धतीनं चालू होती आणि देशी केंद्रसारख्या, राजस्थान शिक्षण संस्थेसारख्या शिक्षण संस्था या लातूर शहरामध्ये, बसवेश्वर शिक्षण संस्थेसारख्या शिक्षण संस्था या शहरामध्ये ज्ञानदानाचं काम करत होत्या. आणि या सगळ्याचा एक म्हणजे चांगल्या वाटचालीचा परिणाम म्हणून लातूर आज पूर्ण देशभरामध्ये शैक्षणिक हब म्हणून उदयाला आलं. आणि नक्कीच या प्रत्येक शिक्षण संस्थेचा लातूरच्या जडणघडणीमध्ये एक चांगला वाटा आहे आणि त्यामुळेच आज लातूरकर पूर्ण देशभरामध्ये ताटमानेनं फिरू शकतो. आज लातूरची डेव्हलपमेंट त्यामुळे होत असताना आपणाला दिसत आहे. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले आज विद्यार्थी चांगलं काम करताना आपणाला दिसत आहेत आणि याचं श्रेय नक्कीच लातूरच्या शिक्षण पॅटर्नला जातं. आणि आपणाला या शिक्षण पॅटर्नचं भविष्य म्हणून येत्या काळामध्ये आणखी नाव कसं उज्ज्वल करता येईल, त्या दृष्टीनं प्रत्येकाने नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आज लोकसभेतला लोकप्रतिनिधी म्हणून जिथं जिथं आमची गरज लागेल तिथं आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी उपलब्ध असू आणि लातूरच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी नेहमीच कार्यरत असू. आज बरेच विद्यार्थी इथं आपला सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या कला सादर करणार आहेत. आज महाराष्ट्र ही थीम ठेवून आपण सर्वजण हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल, मान सन्मान केल्याबद्दल त्या सगळ्या म्हणजे शिक्षण संस्थेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, विशेषतः कोळगे साहेबांचे आणि सगळ्या टीमचे, मॅडम कोळगे मॅडम आणि कुलकर्णी मॅडम, त्यांच्या सगळ्या टीमचे मी हार्दिक हार्दिक आभार या निमित्तानं व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय गुरुदेव. परमपूज्य श्री श्री रविशंकर गुरुजी त्यांच्या आशीर्वादानं चालू असलेल्या या संस्थेमधील ह्या मराठी मीडियमच्या शाळेच्या गॅदरिंगसाठी खास उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी खासदार डॉक्टर काळगे सर, आमचे मित्र, स्नेही आणि पहिल्या दिवसापासून या शाळेचे संचालक पदाची धुरा सांभाळणारे माझे मित्र मधु मालपानी, अरुण जोशी सर, या शाळेचे ॲडमिनिस्ट्रेटर आशिष शिवराज सर, स्टेजवरील सर्व त्यातल्या principals, Marathi medium, English mediums, Sunanda madam, सर्व पालक आणि इकडं कालावल चाल असलेला माझे मुलं सगळे चिरंजीव. अध्यक्षीय भाषणामध्ये फार कमी बोलायचं असतं म्हणे, त्यामुळे मी फक्त दोन शब्दामध्ये बोलेन. डॉक्टर साहेबांनी खूप शिक्षणाबद्दल खूप काही सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये मला सगळ्यात आवडलेली गोष्ट काय होती की तुमच्या सगळ्यांच्या शाळेच्या बाबतीचे जे काही प्रॉब्लेम्स असेल ते एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याशी पाठीशी 100% उभा आहे. आणि आम्हाला असं पाठीशी कोणी उभा राहिलेलं जर वाटलं, नुसतं शब्द जरी आला तर आम्हाला खूप थोडं बरं वाटतं. त्यामुळे आम्हाला एक खूप हलकंसं वाटलं. शाळेच्या प्रगतीबद्दल सांगायची गरज नाही, हीच पालक माझी सगळ्यांनी पाहिलेलंच आहे की 4 मुलापासून ते 2400 मुलापर्यंतचा प्रवास 10-20 वर्षामध्ये. परंतु डॉक्टर साहेब, आम्ही हे करत असताना क्वांटिटी बरोबर क्वालिटीला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं आणि त्यामुळे कुठलीही प्रकारची मार्केटिंग किंवा कुठलीही दुसऱ्या संस्थेसारखे बॅनर्स आमचे कुठे दिसत नाहीयेत. कारण सर्वात तुम्ही जसं म्हटलं की डॉक्टर होणं, इंजिनियर होणं हे प्राथमिकता तर आहेच आहे, पण एक उत्कृष्ट डॉक्टर आणि एक उत्कृष्ट इंजिनियर हे उत्कृष्ट शब्द लावण्यासाठी संस्काराची गरज असते, असं या संस्थेला प्रकर्षानं वाटतं. त्यामुळे शाळेतला बराच 20 ते 30% जो वेळ आहे तो संस्कार घडवण्यामध्ये जातो आणि त्यामुळे मुलामध्ये एक वेगळी कॉन्फिडन्स लेवल, एक ती क्षमता त्या मुलामध्ये, रविशंकर शाळेमधल्या मुलामध्ये अफलातून बाहेर येते. आणि हे जे बाहेर ज्यावेळेस जातं त्यावेळेस लोक आपोआप आमच्याकडे येतात. फक्त आमची अडचण अशी होती की मागच्या वर्षी खूप पालकांची गर्दी होती ऍडमिशनसाठी आणि आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर कमी होती, जागा कमी होती. त्या एका इमारतीमध्ये 2 युनिट चालू होते इंग्लिश मीडियम आणि अक्षरशः 200 ते 250 पालकांना नाराज होऊन जावं लागलं, त्यांना ऍडमिशनच मिळालं नाही. म्हणून आम्ही विचार करून एक सीबीएसईचं युनिट वेगळं करतोय आणि एक वेगळी इमारत बांधायचा प्रस्ताव आम्ही ट्रस्टकडे पाठवला, तो मंजूर झाला. थोडे बहुत ऑफिशियल प्रोसिजर्स उशीर झाल्यामुळे आमचं बांधकाम यावेळेस झालं नाही. त्या होताच आम्ही बांधकाम करून पुढली गॅदरिंग ही त्या ठिकाणी करू असा आम्ही संकल्प करतोय.
फक्त आम्हाला विनंती अशी आहे की ती बिल्डिंग आम्ही बांधूयात, पण बिल्डिंगसाठी जाणारा रस्ता शासनाकडून आम्हाला लवकर मिळावा, अशी विनंती या स्टेजवरून मी आपल्याला पुन्हा करतो. बाकी आमच्या शाळेतर्फे किंवा आम्ही म्हणून जे लोक आम्ही एका ठिकाणी डायरेक्टर लोक या ठिकाणी येतो आणि आम्ही विचार काय करतोय, जसं मोबाईलमध्ये प्रत्येक वेळी अपडेट होत असतं सर, प्रत्येक वेळी अपडेट झालं तर त्या सॉफ्टवेअरचा फायदा होतो. तर हे शिक्षण नावाचं सॉफ्टवेअर आमच्या शाळेमध्ये ते अपडेट करणं याच्याबद्दल बरीच चर्चा चालू असते. नवीन NEP लागू झाली आता, केंद्र सरकारने नवीन एज्युकेशन पॉलिसी चालू केली, त्या NEPचे अप्लिकेशन्स कसं करता येईल शाळेमध्ये, जग पुन्हा करेल पण त्याच्या अगोदर आपली कशी तयारी असायला पाहिजे याच्याबद्दल बऱ्याच मीटिंग्स आमच्याकडे होतात. आमच्या शाळेचे स्टाफ पहिल्या दिवसापासून आतापर्यंत जी स्टाफ आमच्या सोबत राहिलेली आहेत त्यांची कमिटमेंट खूप आहे. शाळेच्या एवढ्या यशामध्ये शिक्षकांचा फार मोठा हात आहे, पालकांचा जेवढा सहभाग आहे, जेवढा विश्वास आमच्यावर आहे, तेवढीच कमिटमेंट टीचर्सकडून स्टाफकडून आमची खूप चांगली आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. मग हे NEPचं अप्लिकेशन करत असताना जे काही नवीन आहे शिक्षण क्षेत्रामध्ये जे रिसर्चेस होतात, ती एक रिसर्चची वेगळी टीम बेंगलोरला काम करत असते सर, की हे शिक्षणामध्ये हे नवीन इंट्रोड्यूस करायला पाहिजे, या पद्धतीनं करायला पाहिजे. आता सध्या मुलांचं मानसिक स्टेटस बरेच त्याच्यावर आता मोबाईलचा इफेक्ट होतोय, टीव्हीचा इफेक्ट होतोय. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा रडत बसण्यापेक्षा त्याला पर्याय काय, मग कसं बाहेर पडता येईल याच्यावर रिसर्च केले जातात आणि मग तेवढं थोडंच काहीतरी शिक्षणामध्ये इंट्रोड्यूस केलं जातं. तर असं एक अभ्यास करणारी टीम बेंगलोरला काम करते आणि आम्ही ते अप्लाय करत असतो. पण लातूरच्या लेवलला सुद्धा आमचा स्टाफ नेहमी विचार करतो, जे काही नवं ते आम्हाला हवं. लातूरची जी पद्धत आहे ती शिक्षणामध्ये सुद्धा आम्हाला ते अप्लाय करू असं वाटतं. त्यामुळे लातूरमध्ये इतक्या संस्था झालेल्या आहेत वेगवेगळ्या, खूप मोठे मोठे बॅनर्स आले आहेत, खूप मोठे लेबल्स आलेले आहेत, जिथं पाहू तिथं मोठ्या CBSE school होताना दिसत आहेत. परंतु त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांचे बॅनर्स, त्यांचे खूप मोठं स्ट्रक्चर मोठं जरी असलं तरी पालकांचा ह्या शाळेकडे बघायचा दृष्टिकोन हा आगळा वेगळा एवढ्यासाठी आहे की खरंच तणावमुक्त शिक्षण नावाचा प्रकार जे बॅनर आहे किंवा ज्याच्यावर आम्ही फोर्स करतो ते तणावमुक्त शिक्षण रविशंकर शाळेमध्ये आम्ही देऊ शकतो. आणि ते देण्यासाठी आणखी काही करायचं असेल तर त्याचा कायम प्रयत्न चालू असतो. त्यामुळं हे आमच्या यशाचं गणित आहे असं मला वाटतं. पालकांना सुद्धा बोलायचं तर तुम्ही आमच्यावर असा इतके दिवस विश्वास ठेवला, भलेही आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कमी असू, पण जसं आता सोनाली मॅडम त्यांच्या अहवालात सांगत होते की भारतामधून जवळपास 165 शाळांची कॉम्पिटिशन बेंगलोरला झाली स्पोर्ट्सची. त्याच्यामध्ये लातूरचा रँक सेकंड आला होता आणि काही ठिकाणी इतक्या स्पर्धेमध्ये फर्स्ट आलेलं होतं.
म्हणजे पूर्ण इंडियामध्ये सुद्धा लातूर, बेंगलोरच्या ठिकाणच्या स्पर्धा, खेळाच्या स्पर्धामध्ये सुद्धा फर्स्ट आहे. शिक्षणाच्या बाबतीत 100% निकाल लागायची परंपरा, तर गेली 7-8 वर्ष 100% रिझल्ट लागतोच आहे आणि 100% मार्क घेणारी मुलं आहेत. म्हणजे निव्वळ शिक्षणच नाहीये, तर खेळ, शिक्षण, संस्कार, खेळ, शिक्षण, संस्कार आणि बाकी गोष्टी. बाकी गोष्टी म्हणजे पालकांना सुजेल बाकी गोष्टी. ह्या चार ट्रायपॉडवर चाललेली ही शाळा आहे आणि त्यामध्ये पालकांचा फार मोठा सहभाग आहे. त्यामुळे पालकांचा सुद्धा ह्या स्टेजवर मी आभार मानेल. तुम्ही ठेवलेला विश्वास असाच पुढे चालू ठेवावा आणि आमच्याबरोबर सोबत तुम्ही राहावं. आता राहायच्या गोष्टी, बोलायच्या गोष्टी ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या आहेत, त्या नक्कीच पुढल्या वेळेस तुम्हाला आणखी सोयीचे आम्ही करून देऊ. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण मुलांचं किलबिलाट तिकडे चालू आहे, प्रत्येकाला प्रेझेंट करायचं आहे. पालकांना विनंती अशीच आहे की आपल्या मुलाचं कौतुक तर आहेच आहे, पण दुसऱ्याही मुलांचं कौतुक पूर्णपणे पाहावं, पूर्ण पाहेपर्यंत थांबावं आणि मुलांचं कौतुक करावं आणि एकदम आरामशीर, म्हणजे शेवटच्या इव्हेंट होईपर्यंत थांबावं, कारण संख्या जास्त असल्यामुळे मला वाटतं आताच कळालं की 40 ते 45 डान्सेस आहेत. त्यामुळे तो पण पेशन्स ठेवावा आणि आनंद लुटावा आणि मुलांना सहकार्य करावा अशी विनंती. परत एकदा डॉक्टर काळजे सरांचं मी मनापासून आभार मानतो आणि आम्हाला वेळ दिला त्याबद्दल शाळेच्या संस्थेतर्फे त्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय गुरुदेव.